तर आज बनवायचं होतं पुरणपोळी आणि पुरणपोळी बनवण्यासाठी मी 2 ग्लास डाळ घातलेली होती. तर मग एकीकडे डाळ घातलेली आहे आणि एकीकडे पीठ तिंबून घेण्याचं काम चालू आहे. आता पीठ झालेलं आहे, तर आपण थोडंसं त्याला झाकून ठेवूया. तर मग आता बघूया आपण भात किती शिजला. तर भात शिजत आलेला आहे आणि उकळी आलेली आहे. आता ह्याला मी झाकून बंद कमी गॅसवर ठेवून देते. आता आपली डाळ शिजलेली आहे, तोपर्यंत आता आपण डाळ काढून घेऊया एका याच्यामध्ये चाळणीमध्ये. आणि जे खाली पाणी जमा होतं ना पातेल्यात, त्याची आपण कढी बनवणार आहोत. तर त्या पाण्याची कढी एकदम भारी लागत असते. आपण असं डाळ शिजून केलं ना तर तेवढी टेस्ट येत नाही. तर इकडं आपण दुसऱ्या कढईत पुरण शिजायला ठेवूया. तर हे पाणी पूर्ण गेलेलं आहे. तर पूर्ण पाणी गेल्यानंतर आपल्याला हे कढईत टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गूळ टाकायचं असेल तर गूळ टाकू शकता किंवा तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर साखर पण टाकू शकता. तर मी इथं गूळ टाकणार आहे. तर गूळ टाकलेला आहे. तर आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे की नाहीतर ते बुडाला लागतं लगेच. तर यामध्ये थोडीशी आपण इलायची टाकणार आहोत. इलायची टाकलं तर सेंट पण छान येतो आणि पोटाला पण असं गॅसेस वगैरे होत नाही, म्हणून पुरणामध्ये इलायची आणि कुणी कुणी बडीशेप पण वाटून टाकतात. तर आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण इकडं कढीची तयारी करत आहोत. तर त्यासाठी हे मी सगळं साहित्याची तयारी करून घेतलेली आहे अगोदरच आणि आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. आता तर आपण चला आपण याला फोडणी देऊया. तर गॅस पण चालू केले मी आणि त्याच्यामध्ये पातेलं ठेवून त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आणि जिरं टाकल्यानंतर थोडेसे ते हे झाल्यानंतर लसूण टाकून घ्यायचं. लसूण पण थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण जे मिश्रण वाटून ठेवलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आणि त्याला मग तेल सुटेपर्यंत कमी गॅसवर थोडंसं हे बंद शिजवून घ्यायचं, सॉरी. आणि त्याच्यानंतर मग हे जे आपण खोबरं आणि काळा कांदा करून टाकतो ना ते टाकायचं आणि हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे तर हे टाकायचं. आपल्याला आपल्या चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती आवडतं त्यानुसार आपण हे टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायचं आहे. आणि याच्यानंतर थोडंसं गरम होऊ दिल्यानंतर आपण जे हे कढीसाठी पाणी काढून ठेवलेलं होतं ना डाळीतून ते टाकायचं आहे. आणि जर आपल्याला आणखीन वाढवायचं असेल तर तुम्ही गरम पाणी करून आणखीन तुम्ही टाकू शकता. तर आपली आता कढीला उकळी आल्यास छान दिसणार आहे. आपली कढी आता उकळी यायला सुरू झालेली आहे आणि आता कढीला आपल्या छान उकळी आलेली आहे. तर आपली कढी तयार झालेली आहे. तर आपण बघा ही कढी आपली किती छान तयार झालेली आहे, बघूनच मन खावंसं वाटते ना. तर.